परळीतील प्रभू वैद्यनाथ मंदिर परिसरात आठवडी बाजारामध्ये चहाच्या गाड्यावर आज अचानक आग लागली आणि या आगीचा भडका इतका मोठा होता की हे दृश्य बघताना एक प्रकारचा थरारच बघायला मिळाला. सुदैवाने या ठिकाणी कोणतीही हानी झाली नसली तरी मोठी दुर्घटना टळल्याचे बोलले जात आहे. परळीतील वैद्यनाथ मंदिराच्या परिसरामध्ये विविध चहाचे गाडे लागलेले असतात. या चहाच्या गाड्यांपैकी एका गाड्यावर आज सकाळच्या सुमारास अचानकच गॅसच्या सिलेंडरने पेट घेतला आणि संपूर्ण गाड्याला त्या ठिकाणी आग लागल्याचे चित्र बघायला मिळाले. गॅस सिलेंडरच पेटल्याने एवढा भडका उडाला की या परिसरामध्ये या ठिकाणी मोठी आग आता पसरू शकते अशा प्रकारची भीती व्यक्त केली जात होती. मात्र नागरिकांनी तात्काळ ही आग विझवण्याचे प्रयत्न केले आणि या ठिकाणी आग वेळीच विझवल्यामुळे, प्रसंगावधान राखल्यामुळे घडणारी मोठी दुर्घटना या ठिकाणी टळल्याचे बघायला मिळाले आहे. या चहाच्या गाड्याची अवस्था अशी झाली होती की सगळंच या ठिकाणी पेटलं होतं. एक प्रकारे अग्नीचा भडाग्नी कसा असतो हे अचानक लागलेल्या आगीने या ठिकाणी बघायला मिळाले. चहाच्या गाड्यावरील सर्व साहित्य यामध्ये जळून खाक झाले आहे. विशेष म्हणजे गॅसच्या सिलेंडरलाही ही आग लागली होती. सुदैवाने गॅसच्या सिलेंडरचा स्फोट झाला नाही. वेळीच ही आग विझवण्यामध्ये यश आल्याने कोणतीही हानी झाली नाही. मात्र या अग्नीचे दृश्य बघायला एक थरारक अशा प्रकारचा अनुभव आल्याचे बघायला मिळाले. या अग्नीने मोठा थरारक प्रसंग या मंदिर परिसरात उपस्थित नागरिकांना अनुभवायला मिळाला. नागरिकांनी या ठिकाणी वेळीच ही आग विझवण्याचे प्रयत्न केले आणि आग विझवण्यात यश आल्याने या ठिकाणी कोणतीही हानी मात्र झाली नाही. मात्र गॅस सिलेंडर वापरताना किंवा चहाचे गाडे आदी ठिकाणी आवश्यक ती उपाययोजना व काळजी घेतली पाहिजे हे मात्र यातून निश्चित अधोरेखित झाले आहे.